पाणी प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा मनसेच्या वतीनं काढण्यात आला होता. महापौर अशोक मुर्तडक, मनसेचे सचिव प्रमोद पाटील, राहुल ढिकले यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता. राजगड कार्यालयापासून मोर्चाला सुरुवात झाली. Trimbak Naka signal, Shalimar, Nehru garden, M G road, Meher signal या मार्गानं महामोर्चा निघून सांगता जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आली. महापौर अशोक मुर्तडक यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. त्यानंतर सभा घेण्यात आली. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी पाणी प्रश्नासंदर्भात जिल्हाधिकारी दीपेंद्रसिंह कुशवाह यांच्याशी चर्चा केली. नाशिक शहर, ग्रामीण तसेच नगर पाण्यापासून वंचित राहील अशी खंत महापौर अशोक मुर्तडक यांनी व्यक्त केली.
आजचा हा मोर्चा महाराष्ट्र सरकार या महाराष्ट्राच्या जनतेकडे लक्ष देत नाही. महा महागाई भरपूर वाढलेली आहे आणि मुळात म्हणजे आज नाशिकचं पाणी हे जायकवाडी धरणात सोडत आहे मराठवाड्याला. आज नाशिकच्या हक्काचं पाणी हे मराठवाड्यात जात असताना नाशिक शहर, नाशिक ग्रामीण आणि नगर हे तिन्ही ठिकाणं पाण्या वाचून वंचित राहणार आहे. मुळात म्हणजे या सरकारनी हे नाशिकचं पाणी जेव्हा जायकवाडीला पाठवलेलं आहे, ह्याच्यामध्ये त्यांनी अत्यंत लोकशाहीचा घात केलेला आहे. तरी आम्ही गेली चार दिवसापासून लोकशाही मार्गाने हे पाणी जाऊ नये, जेणेकरून नाशिकचं पाणी हे पाणी कमी असल्यामुळे धरणामध्ये आम्ही एक वेळा पाणी पुरवठा केलेला आहे आणि आता जर हे पाणी गेलेलं आहे तर एक दिसाड दोन दिसाड पाणी नाशिकच्या लोकांना भेटणार आहे. मी नम्र निवेदन करतो, या मोर्चे मोर्चाद्वारे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, नम्र नम्र निवेदनात हे म्हणत आहे आम्ही का नाशिकच्या नागरिकांनो, आपलं हे पाणी चाललेलं आहे, हे आपल्याला पाण्यापासून वंचित ठेवण्याचा जो घात सरकारने घातलेला आहे, लोकशाही मार्गाने लोकशाहीचा हा खूनच आहे असं आम्ही गृहीत धरत आहे.
आधीच महागाईनं लोकांच्या तोंडचं पाणी पळालंय, त्यात नाशिकचं पाणी पळवण्याचा घाट राज्य शासनानं घातलाय, अशी पडखर टीका माजी स्थायी समितीचे सभापती राहुल ढिकले यांनी केली.
सरकारने नाशिककरांच्या तोंडचं पाणी हे मराठवाड्याला देण्याचा घाट घातला आणि त्याप्रमाणे पाणी सोडलं. पण जर अशीच परिस्थिती राहिली तर येत्या काही दिवसात नाशिककरांवर मोठ्या प्रमाणात पाणी कपातीची वेळ येईल. आत्तापर्यंत नाशिकच्या इतिहासात कधीही दिवसाआड पाणी झालं नाही, परंतु अशीच परिस्थिती झाली तर दिवसाआड पाणी येण्याची शक्यता आहे आणि कुठेतरी सरकारने याची दखल घ्यावी. लोकांना तोंडचं पाणी पळवू नये लोकांच्या, यासाठी आम्ही हा मोर्चा काढतो आहोत. आणि अजूनही जर सरकारने आणि लोकप्रतिनिधींनी याची दखल घेतली नाही सत्ताधारी, तर आम्ही रस्त्यावर येऊन मनसे स्टाईल आंदोलन करू आणि सरकारला त्याची दखल घेण्यास आणि आमच्या साईडनी निर्णय घेण्यास भाग पाडू.
महागाई कमी होईल असं आश्वासन भाजपा सरकारनं दिलं, पण प्रत्यक्षात तसे काही घडलेच नाही, असं मत मनसेचे जिल्हाध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी व्यक्त केलं.
आम्हाला हेच विचारायचं आहे या मोर्चाच्या माध्यमातून का हेच ते आजचे दिन ज्या सरकारने आश्वासन दिलं होतं की महागाई कमी होणार आहे आणि आज महागाई जर आपण जर विचार जर केला, तूर डाळ असेल, सगळे किराणाचे जे भाव आहे ते प्रचंडपणे महागलेले आहे. त्यानंतर यांनी नाशिककरांचं पाणीसुद्धा पळवलेलं आहे आणि यांचं हेच का ते नियोजन, हेच का त्यांचे आश्वासनं, या सगळ्या गोष्टीसाठी नाशिककरांना, नाशिकच्या जनतेला, नाशिकच्या जनतेचं यांनी जे पाणी पळवलेलं आहे हे पाण्यासाठी खरं हे सगळ्यात मोठं आम्ही आंदोलन आम्ही इथं करत आहोत.
यावेळी मोर्चात सलीम शेख, शशिकांत जाधव, नगरसेविका सुजाता डेरे, मेघा साळवे, सुनीता भामरे, सुषमा माळी, सुजाता काळे, गुलजार कोकणी, यशवंत निकुळे, हरिभाऊ लोणारी, सुमन ओहोळ, रुची कुंभारकर, विशाल घोलप, गणेश चव्हाण, विजय ओहोळ, ललित ओहोळ यांच्यासह मनसेचे सर्व विभागीय अधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दानी, नाशिक.